नमस्कार. आता भूमी आणि आकाशने रागिणीचे सर्वच मार्ग बंद केलेले असतात. आता तिच्याकडे कुठे राहायचं हा मोठा प्रश्न असतो, कारण ती आकाशच्या फ्लॅटवर जाते तेव्हा तिथला वॉचमॅन त्यांना धक्के मारून हकलून लावतो. अभिजित त्यांच्यावर ओरडतो तेव्हा सेक्युरिटी म्हणतो, असं एक गुन्हेगार आमच्या फ्लॅटमध्ये आम्ही ठेवणार नाही आणि जर तुम्हाला राहायचं असेल तर आकाश महाजनांशी बोलून घ्या, कारण तो फ्लॅट त्यांचा आहे आणि ते तुम्हाला इथे कधीही ठेवणार नाही. त्यांनी सांगितलं आहे, सक्त ताकीद दिली आहे, रागिणी पटवर्धनला तिथे थारा देखील करू नका, चला निघा इथून, असं म्हणून सेक्युरिटी अभिजित आणि रागिणीला हाकलून देतो. रागिणी म्हणते, अभिजित काय करायचं आता, आपण कुठे राहायचं आपण? तेव्हा अभिजित म्हणतो, आई काळजी करू नकोस, मी काहीतरी बघतो. तेवढ्यात अभिजितला एक मेसेज येतो आणि तो मेसेज बघून अभिजित हादरतो, कारण तो मेसेज बँकेचा असतो. आकाश आणि भूमीने अभिजितचे सर्व अकाउंट्स ब्लॉक केलेले असतात. अभिजित हादरतो. तेव्हा रागिणी म्हणते, काय झालं अभिजित? अभिजित म्हणतो, आई खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, त्या भूमीने ना चांगलाच खेळ खेळला आहे आपल्यासोबत. रागिणी म्हणते, अरे काय झालं? अभिजित म्हणतो, अगं तिने आपले सर्व अकाउंट्स ब्लॉक केले आहेत, आता काय करायचं, आपल्या हातात एकही पैसा नाही. तेव्हा रागिणी म्हणते, काळजी करू नकोस, घरात जा आणि घराच्या तिजोरीतून पाहिजे तेवढे पैसे घेऊन ये. तेव्हा अभिजित म्हणतो, पण त्याची चावी भूमीकडे असते ना? तेव्हा रागिणी म्हणते, हो, पण त्याची डुप्लिकेट चावी माझ्याकडे आहे, ही चावी घे आणि तू जा आणि रात्रीच्या वेळेस सर्व झोपल्यावर गपचूप जाऊन तिजोरीतून पाहिजे तेवढे पैसे घे. इकडे भूमी आकाशला म्हणत असते, आता त्या रागिणीला ना राहायची व्यवस्था नाही होणार कुठे आणि उद्या तिला काय खायचं हा प्रश्न पडेल. जेव्हा तिच्या पोटाच्या आतड्या आळतील ना तेव्हा तिला महाजनांची आणि आकाश महाजनांची खरी किंमत कळेल. तिला महाजनांच्या प्रॉपर्टीमधून एक कवडी देखील मी मिळू देणार नाही. मग अभिजित घरी येतो. रात्री सर्वजण झोपल्यावर तो हळूच जाऊन तिजोरी उघडतो आणि त्यात पैसे घेण्यासाठी हात घालतो. तेवढ्यात मागून आकाश आणि भूमी येतात. आकाश जाऊन अभिजितचा हात पकडतो आणि त्याला सनसनीत 4-5 कानाखाली देतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत घरात चोरी करतोस? घरात चोरी करणारा तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो, लायकी नाहीये तुझी पण या घरात राहण्याची. तर रागिणी पटवर्धनला जाऊन मदत करतोस, तिला पैसे देतोस. अरे तुमचे अकाउंट्स ब्लॉक केले तर तुम्हाला ही दुर्बुद्धी सुचली का? आत्ताच्या आत्ता ते सगळे पैसे तिथे ठेव. अभिजित घेतलेले सगळे पैसे तिथे ठेवतो आणि आकाश परत त्याला 2-3 कानाखाली मारतो. तेव्हा भूमी म्हणते, थांब आकाश, आकाश याला सुद्धा या घरात ठेवणं चुकीचं आहे, कारण हा रागिणी पटवर्धनचाच मुलगा आहे, तिचंच रक्त यामध्ये आहे, तो सुद्धा रागिणी पटवर्धनच्याच पावलावर पाऊल ठेवून चालणार. आकाश मी तुला सांगते, याला घरात ठेवणं सुद्धा चुकीचंच आहे, कारण हा सुद्धा रागिणी पटवर्धन इतकाच गुन्हेगार आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो भूमी, तू बरोबर बोलतेस. मग आकाश अभिजीतची कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत बाहेर आणतो आणि सगळ्यांसमोर उभा करतो. आजीला सांगतो, आजी हा बघ, हा आपल्या तिजोरीतले पैसे चोरत होता आणि त्या रागिणी पटवर्धनला नेऊन देत होता. ते ऐकून आजीला धक्का बसतो. आजी येते आणि अभिजीतला परत 4-5 कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटत का रे असं वागायला? आकाश, याला सुद्धा घराच्या बाहेर काढ, त्याशिवाय आपल्या घराला शांती मिळणार नाही, नाहीतर हे घर आपलं गुन्हेगारांचं घर वाटेल. तेव्हा आकाश म्हणतो, हो आजी. आणि अथर्व जाऊन अभिजीतची देखील बॅग घेऊन येतो आणि बाहेर फेकून देतो आणि म्हणतो, चला निघा इथून, तुम्ही कोणच नको आहात आमच्या घरात, तुमची सावली देखील आमच्या घरावर पाडू नका. आता अथर्वचं सख्या भावाचं ते बोलणं ऐकून अभिजीत हादरतो आणि बॅग घेऊन खाली मान घालून तो सुद्धा महाजनांच्या बंगल्यातून बाहेर पडतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.